तुमचं अन्नपूर्णा किचनमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर इथे तुम्ही बाहेरचं वातावरण बघू शकतात. तर मी आईकडे आहे आणि इथे आईकडे घराच्या भोवताली खूप सारी झाडं आहेत आणि ही हिरवी झाडं बघूनच मन प्रसन्न होतं. तर तुम्ही इथे बघू शकता की आज आपण छान मस्त गार्लिक ब्रेड तयार करणार आहोत, पनीर गार्लिक ब्रेड. तर इथे मी हा ॲक्टिव्ह ड्राय ईस्ट घेतलेला आहे. घरामध्ये सगळेच जण आहेत, आई, पप्पा, ताई, चिंतन, मी, ज्ञानेश. आता आमचं असं ठरलं आहे की चला आज आपण सगळ्यांनी गार्लिक ब्रेड खायचं म्हणून. तर आणि मला सगळ्यांनी सांगितलं की आज करशील का आमच्यासाठी गार्लिक ब्रेड, तर मी हा गार्लिक ब्रेड त्या सगळ्यांसाठी करणार आहे. तर इथे मी एक बाउल घेतलेला आहे आणि या बाउलमध्ये मी एक पेला भरून पाणी घेतलेलं आहे आणि यामध्ये मी 2 चमचे साखर ॲड केलेली आहे. 1-2 मिनटं मिक्स करून घ्यायचं आहे आणि इथे मी हा ॲक्टिव्ह ड्राय ईस्ट घेतलेला आहे. तर इथे मी 2 चमचे हा ईस्ट या पाण्यामध्ये ट्रान्सफर करून घेतलेला आहे. आता मी तुम्हाला एवढंच सांगेल, हा जो स्पून आहे ना हा जास्त लहानही नाही आणि जास्त मोठाही नाही, मीडियम साईजचा हा चमचा आहे. तर हे 2 चमचे मी ईस्ट ॲड केलेला आहे. झाकण ठेवून आपल्याला 20 मिनटं हे छान मस्त भिजत ठेवायचं आहे आणि 20 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकतात आपला हा जो ईस्ट आहे तो ॲक्टिवेट झालेला आहे. तर मी तुम्हाला एवढंच सांगेल की गार्लिक ब्रेड करताना ईस्ट ॲक्टिवेट करून घेणं हे खूप महत्त्वाचं आहे. कधी कधी समजा ईस्ट जुनं असेल तर तो ॲक्टिवेट होत नाही. जेव्हा या ईस्टला पूर्णपणे बबल्स येतात ना, पूर्ण फेस येतो ना, तेव्हा समजायचं की आपला हा ईस्ट छान मस्त ॲक्टिवेट झालेला आहे. तर इथे मी 1.5 वाटी गव्हाचं पीठ ॲड केलेलं आहे. तर इथे मी गव्हाच्या पिठापासून गार्लिक ब्रेड तयार करून घेणार आहे. तर इथे छान मस्त मी असं कणिक मळून घेतलेलं आहे. कणिक मळून घेतल्यानंतर ओट्यावरती आपल्याला गव्हाचं पीठ स्प्रिंकल करायचं आहे आणि हा जो कणकेचा गोळा आहे 15 मिनटं छान मस्त मऊ होईपर्यंत मळून मळून घ्यायचं आहे. आणि मळताना जर तुमच्याकडे अमूल बटर असेल तुम्ही तो अमूल बटर ॲड करा किंवा ऑइल असेल तर ऑइलचा वापर करा. थोडंसं ऑइल ॲड करून पुन्हा हे कणिक छान मस्त मळून मळून घ्या. तर तुम्ही इथे बघू शकता, इथे मी असं छान मस्त हा गोळा तयार करून घेतलेला आहे. तर आपल्याला एक भांडं घ्यायचं आहे, त्या भांड्यामध्ये सुद्धा ऑइल ॲड करायचं आहे आणि ऑइल ॲड केल्यानंतर त्या भांड्याला पूर्णपणे असं ऑइल लावून घ्यायचं आहे. त्यानंतर मळलेलं कणिक आपल्याला त्यामध्ये ठेवायचं आहे आणि वरती कणकेला सुद्धा ऑइल लावून घ्यायचं आहे आणि ऑइल लावून आपल्याला झाकण ठेवून 1.5 तास हे कणिक आपल्याला असंच झाकण लावून ठेवून द्यायचं आहे.
आणि मी तुम्हाला अजून एक गोष्ट सांगेल की तुम्ही गार्लिक ब्रेड करताना तुम्ही मैदासुद्धा वापरू शकतात. तर तुम्ही इथे बघू शकतात की इथे आपला 1.5 तास झालेला आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे इथे आपला हा जो कणिक आहे छान मस्त स्पॉन्जी असा झालेला आहे. तर हा कणिक पुन्हा आपण मळून घेणार आहोत आणि व्यवस्थित मळून याचा गोळा करून पुन्हा आपण झाकण ठेवून अर्धा तास हे कणिक असंच भिजत ठेवणार आहोत. त्यानंतर तुम्ही इथे बघू शकतात आपल्याला आतमधलं स्टफिंग तयार करायचं आहे. इथे मी पनीरचे छोटे छोटे असे तुकडे करून घेतलेले आहेत स्क्वेअर साईजमध्ये. तर इथे आपल्याला 1 चमचा छान मस्त लाल तिखट ॲड करायचे आहे. त्यानंतर चवीनुसार म्हणजे अगदी अर्धा चमचा मीठ ॲड करायचं आहे. त्याचबरोबर इथे मी ऑइल ॲड केलेला आहे आणि ऑइल ॲड करून छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर आपण इथे पनीर गार्लिक ब्रेड तयार करणार आहोत. तर त्यासाठी हे पनीर आपण मॅगिनेट करून घेतलेलं आहे. इथे मी एक प्लेट घेतलेली आहे. त्या प्लेटमध्ये आपल्याला छान मस्त अशा पद्धतीने गव्हाचं पीठ स्प्रिंकल करून घ्यायचं आहे. त्यानंतर मी इथे अर्धा तास झालेला आहे आणि तुम्ही पुन्हा बघू शकतात आपलं हा जो कणिक आहे बऱ्यापैकी असं स्पॉन्जी झालेला आहे, तुम्ही बघू शकतात. तर पुन्हा मी हे कणिक मळून याचे 2 गोळे तयार करून घेतलेले आहेत. तर हा जो गोळा आहे हा गोळा आपल्या ह्या प्लेटमध्ये ठेवायचा आहे. तर तुम्ही हाताच्या साहाय्याने किंवा तुम्ही लाटण्याचा सुद्धा वापर करू शकता. इथे मी हाताच्या साहाय्याने अशा पद्धतीने छान मस्त हा गोळा असं पसरवून घेतलेला आहे आणि छान मस्त याचा असा एक बेस तयार करून घेतलेला आहे. आता बेस तयार करून घेतल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, इथे मी अमूल बटर घेतलेलं आहे. तर इथे हे अमूल बटर आपल्याला ह्या बेसवरती लावून घ्यायचं आहे. आणि अजून एक गोष्ट, मी इथे गार्लिक ब्रेड जर आपण बोलतो की गार्लिक ब्रेड म्हणजे यामध्ये आपण लसणाचा वापर करतो, पण इथे मी लसणाचा अजिबात वापर करणार नाही. कारण कसं माहिती आहे का, घरामध्ये म्हणजे ज्ञानेशला शक्यतो या गार्लिक ब्रेडमध्ये लसूण नाही आवडत, त्याच्यामुळे मी लसूण स्किप केलेला आहे. आता आपल्याला या बेसचा जो अर्धा भाग आहे त्या अर्ध्या भागावरती आपल्याला अशा पद्धतीने पनीरचे छोटे छोटे जे तुकडे आहेत जे आपण मॅगिनेट करून घेतले होते ते ठेवायचे आहेत. त्यानंतर असं 1-2 असे पनीर घ्यायचे आहेत आणि त्याचा चुरा करून अशा पद्धतीने स्प्रिंकल करून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता, इथे मी अमूल चीज क्यूब घेतलेले आहेत. तर आपण या मॅगिनेट पनीरवरती आपण हे चीज छान मस्त ग्रेट करून घेणार आहोत. आणि चीज ग्रेट करून झाल्यानंतर या बेसचा जो अर्धा भाग आहे त्या अर्ध्या भागावरती आपण म्युनीज लावून घेणार आहोत.
आणि मी या चीजवरती सुद्धा म्युनीज ॲड केलेलं आहे. तर अर्ध्या भागावरती आपण अशा पद्धतीने छान मस्त स्टफिंग ॲड केलेलं आहे आणि अर्ध्या भागावरती छान मस्त म्युनीज ॲड करायचं आहे. आणि मी तुम्हाला एक गोष्ट सांगेल की ॲक्च्युली ना मी दुसऱ्यांदा गार्लिक ब्रेड करते. पहिल्यांदा गार्लिक ब्रेड खूप छान झाला होता. I hope हाही खूप छानच होणार आहे. तर अशा पद्धतीने मी हा चीज छान म्युनीज छान मस्त असं पसरवून घेतलेला आहे स्पूनच्या साहाय्याने. आता आपल्याला या बेसचा जो अर्धा भाग आहे तो अशा पद्धतीने फोल्ड करायचा आहे आणि फोल्ड करून झाल्यानंतर त्याच्या ज्या कडा आहेत त्या अगदी हलक्या हाताने आपल्याला छान मस्त अशा म्हणजे हलक्या हाताने असं प्रेस करून घ्यायचं आहे. तर इथे अशा पद्धतीने आपला हा गार्लिक ब्रेड बेक करण्यासाठी तयार झालेला आहे. आता आपल्या या बेसवरती छान मस्त अमूल बटर लावून घ्यायचं आहे आणि अमूल बटर लावून घेतल्यानंतर आपल्याला नाईफ घ्यायची आहे आणि नाईफच्या साहाय्याने आपल्याला छान मस्त या बेसला आपल्याला अगदी उभ्या अशा हलक्या हलक्या अशा चिरा मारून घ्यायच्या आहे, जेणेकरून आपल्याला नंतर गार्लिक ब्रेड बेक झाल्यानंतर तो आपल्याला इझिली पटापट कट करता येईल. आणि मी तुम्हाला एक गोष्ट सांगेल की हा जो गार्लिक ब्रेड आहे, पनीर गार्लिक ब्रेड, तर तो मी गॅसवरती किंवा ओव्हनमध्ये अजिबात बेक नाही करणार आहे, कारण इथे आईकडे ओव्हन नाही आहे. तर संध्याकाळची वेळ आहे, संध्याकाळचे 5:30 वाजलेले आहेत. तर मी आज पनीर गार्लिक ब्रेड हा मी चुलीवरती करणार आहे. तर शक्यतो गार्लिक ब्रेड हा ओव्हनमध्ये किंवा एक प्रकारची भट्टी असे किंवा त्या भट्टीमध्ये किंवा गॅसवरती सुद्धा केला जातो, पण मी आज चुलीवरती पनीर चीज स्प्रेड करणार आहे. तर मी इथे अशा पद्धतीने या चुलीमध्ये लाकडं ॲड करून चूल पेटवून घेतलेली आहे आणि दोन्ही साईडला मी अशा पद्धतीने तवे ठेवलेले आहेत आणि इथे मी दोन पनीर गार्लिक ब्रेड तयार करून घेतलेले आहेत. आणि म्हणजे या प्लेट्समध्ये ॲड करून त्या प्लेट्स त्या तव्यांवरती ठेवलेलं आहे आणि त्यावरती मी अशा पद्धतीने झाकण ठेवलेलं आहे. आता हा जो गार्लिक ब्रेड आहे तर हा गार्लिक ब्रेड आपल्याला फक्त 10 मिनिटंच बेक करायचा आहे. 10 मिनिटानंतर आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. पण इथे मी एक चुकी केलेली आहे, मी हा जो गार्लिक ब्रेड आहे मी 15 मिनिटं बेक केला, त्याच्यामुळे तो गार्लिक ब्रेडचा जो खालचा जो भाग आहे तो हलकासा कडक झाला, म्हणून आपला गार्लिक ब्रेड फक्त 10 मिनटं बेक करायचा आहे, त्याच्या व्यतिरिक्त जास्त नाही. म्हणजे 10 मिनटापेक्षा जास्तही नाही आणि कमी नाही, बरोबर डॉट 10 मिनटं असा आपल्याला तो बेक करून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकता इथे आपलं गार्लिक ब्रेड तयार आहे. वरतून आपल्याला छान मस्त अमूल बटर लावून घ्यायचं आहे. तर इथे अशा पद्धतीने आपलं पनीर गार्लिक ब्रेड तयार झालेला आहे. तर गाईस, तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझं चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि इथे अशा पद्धतीने आपला गार्लिक ब्रेड तयार झालेला आहे आणि आम्ही सगळ्यांनी पुढच्या अंगणामध्ये बसून छान मस्त गार्लिक ब्रेड आणि त्याचबरोबर ऑनियन क्रीम आणि वेफर्स छान मस्त अशी मजा केली.